पाय घसरल्याने कृष्णा नदीत महिला गेली वाहून, मांजरी येथील घटना. नैवेद्य दाखवत असताना पाय घसरून नदीत पडून एक महिला पाण्यात वाहून गेल्याची घटना मांजरी येथे कृष्णा नदीत जुन्या पुलानजीक घडली आहे. संगीता शिवाजी मांजरकर, वय 40 असं मृत महिलेचं नाव आहे. या घटनेची नोंद अंकली पोलिसात घेण्यात आली असून महिलेचा शोध घेतला जातोय. याबाबत सविस्तर माहिती अशी की मांजरी येथील कृष्णा नदीवर जुन्या पुलानजीक संगीता मांजरेकर या सकाळी नैवेद्य सोडण्यासाठी आल्या होत्या. त्यावेळी पाय घसरल्यानं ते वाहून गेल्या. सध्या कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी झपाट्यानं वाढत असून नदीचं पाणी वेगानं वाहत आहे. सोमवारपासून पाणी पातळी येथे झपाट्याने वाढ झाल्यानं जुन्या पुलानजीक पूलवजा बंधारा पाण्याखाली गेलाय. ही घटना लक्षात घेता अग्निशमन दलास पाचारण करण्यात आलं. तहसीलदार चिदंबर कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली SDRF पथकं आणि अग्निशमन दलाकडून मृतदेहाचा शोध सुरू करण्यात आला. संध्याकाळपर्यंत प्रयत्न सुरू होते, मात्र महिलेचा शोध लागला नव्हता. संगीता मांजरेकर यांच्या पश्चात पती, दोन मुली, मुलगा असा परिवार आहे. या घटनेमुळं परिसरातून हळहळ व्यक्त करण्यात येत होती. बॅरिकेडने रस्ता बंद. कृष्णा नदीच्या पाण्याची पातळी सोमवारी रात्रीपासून पाणी पातळीत 4 ते 5 फुटांनी वाढ झाली असून कृष्णा नदीकाठी धुण्यासाठी अथवा स्नानासाठी जाणाऱ्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर जुन्या पुलाकडे जाणाऱ्या रस्त्यावर बॅरिकेड्स लावून हा रस्ता बंद करण्यात आला आहे.